चुकीला माफी नाही, एस पी विश्व पानसरे यांची भूमिका. एकवीस पोलीस कर्मचाऱ्यांना केले बुलढाणा पोलीस मुख्यालयाला अटॅच. बुलढाणा जिल्ह्यातील शिस्तबद्ध कार्यप्रणाली राबविणाऱ्या जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी कर्तव्यात कसूर करणाऱ्या एकवीस पोलीस कर्मचाऱ्यांना बुलढाणा पोलीस मुख्यालयाला अटॅच केले आहे. नऊ मे रोजी पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा शहर, बुलढाणा ग्रामीण, चिखली, देऊळगाव राजा, धाड, धामणगाव बढे, किनगाव राजा, बीबी, अमडापूर, मेहकर, नांदुरा, खामगाव शिवाजीनगर, सिंदखेड राजा, शेगाव शहर व तामगाव या सोळा ठाण्यातील पूर्णांक एकवीस शतांश पोलीस कर्मचाऱ्यांना अचानक एका आदेशान्वये बुलढाणा पोलीस मुख्यालय अटॅच केल्याची माहिती समोर आली आहे. या एकवीस कर्मचाऱ्यांवर कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका माहिती पोलीस ठेवल्याची मिळत आहे. अधीक्षकांनी एकवीस कर्मचाऱ्यांवर ही कारवाई केल्याने पोलीस वर्तुळात खळबळ उडाली आहे. दरम्यान कर्तव्यात कसूर खपवून घेणार नसल्याची जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांची भूमिका प्रशंसनीय ठरत आहे.